पिसाळलेल्या वाघानं पकडला पाय. रील्स बनवताना पाळीव वाघाने एका तरुणीचा पाय आणि पोट चावल्याचा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हा वाघ काही केलं तर तरुणीला सोडायला तयार नव्हता. अखेर त्या घाबरलेल्या तरुणीचं काय झालं ते आता तुम्हीच पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षात येईल की जंगली प्राण्यापासून अंतर ठेवायला इशारा का दिला जातो. वाघ किती घातक शिकारी आहे हे सांगायची गरजच नाही. वेळ आली की तो जंगलचा राजा सिंहाशी दोन हात करू शकतो. त्यामुळेच मोठे मोठे प्राणी त्याच्यापासून अंतर ठेवतात. पण एका तरुणीनं रील्स बनवण्याच्या नादात वाघाच्या जबड्यात हात घातला. वाघाच्या जबड्यात हात घालून ती व्हिडिओ शूटिंग करत होती. पण हा वाघ काही पाळीव कुत्रा नाही, त्यामुळे त्याच्यापासून वाटेलप्रमाणे वागताना सावधानगिरी बाळगावा लागते. वाघानं रागात तरुणीचा पाय पकडला आणि तिच्या पोटावर चावा घेतला. महत्त्वाची बाब म्हणजे वाघाने तिचे नख आणि दात कापलेले होते, पण तरी वाघ तिला सोडायला तयार नव्हता. तेवढ्यात तिथे त्याचे कर्मचारी आले आणि त्या वाघाला दूर केलं. जर त्या वाघांना दात आणि नखं असते तर आपल्याला दृश्य दुसरं बघायला मिळालं असतं. या व्हिडिओवर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.